नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर आपलं खूप मनापासून स्वागत करते. आपण जो हिंदी भाषा अभ्यास टॉपिक चालू केला आहे त्याचा आपण आज लेक्चर नंबर 8 करतो आहे आणि यामध्ये आपण विरामचिन्ह हा टॉपिक कव्हर करणार आहोत. हा पण प्रश्न तुम्हाला 1 किंवा 2 गुणांसाठी एक्झामला विचारला जातो. आपण पुढे जाण्याआधी जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या जे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत माझ्या चॅनलवर त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. विरामचिन्ह हा टॉपिक आपण मराठी भाषा अभ्यासामध्ये पाहिलेला आहे. आता तो हिंदीमध्ये विरामचिन्ह हा टॉपिक कशा प्रकारे आहे तो आता आपण बघूया. काही चिन्ह फक्त वेगळी आहेत, बाकी सगळी मराठीसारखीच आहेत. विरामचिन्ह म्हणजे काय आपण पाहिलं आहे की आपण ज्यावेळी बोलताना मध्ये मध्ये पॉज घेतो, थांबतो, त्या ठिकाणी काही चिन्ह वापरली जातात लिहिताना, ते चिन्हांना विरामचिन्ह असं म्हणतात. आता हिंदीमध्ये जे पहिलं विरामचिन्ह वापरलं जातं पूर्णविराम. पूर्णविराम हे चिन्ह अशा प्रकारे वापरलं जातं. उभी डॅश हे हिंदीमध्ये पूर्णविराम म्हणून वापरलं जातं. अल्पविराम अशा प्रकारे अल्पविराम चिन्ह वापरलं जातं. विस्मयबोधक चिन्ह किंवा विस्मयसूचक चिन्ह हे इंग्लिश अल्फाबेटमधला उलट्या स्मॉल आयसारखं असतं. त्याच्यानंतर येतं अर्धविराम. अर्धविराम अशा प्रकारे लिहितात. अर्धविरामनंतर येतं, एकच मिनिट हा, अर्धविरामनंतर हे आहे ते योजक चिन्ह आहे. योजक चिन्हानंतर एकहारा उद्धरण चिन्ह, म्हणजे आपण जे सिंगल इन्व्हर्टेड कॉमा म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये. त्यानंतर येतं दोहरा उद्धरण चिन्ह, त्यानंतर प्रश्नसूचक चिन्ह, नंतर विवरण चिन्ह आणि शेवटी येतं एक कोष्टक चिन्ह. कोष्टक नंतर अजून एक आहे हिंदीमध्ये लाघव चिन्ह. अशा प्रकारे ते 11 चिन्ह आहे, ते तुम्ही 10वीपर्यंत तुम्हाला एक्झामसाठी विचारले जातात. तर ह्यावरती कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात एक्झामला? तर एखादं विरामचिन्ह दिले जातं आणि ते त्याचं नाव तुम्हाला लिहायचं असतं, किंवा नाव दिलं जातं आणि त्याचं तुम्हाला विरामचिन्ह काढायचं असतं, किंवा एखादं वाक्य तुम्हाला एक्झामला दिलं जातं आणि त्या वाक्यामध्ये तुम्हाला विरामचिन्ह भरायची असतात. अशा प्रकारचे प्रश्न यावरती एक्झामला विचारले जातात. माझ्याकडे एक विरामचिन्हांच्या संदर्भात एक तक्ता आहे, तो आपण उदाहरणासह समजून घेऊया. पहिलं आहे पूर्णविराम. पहिलं जे इथे चिन्ह दिलं आहे त्या चिन्हाला म्हणतात पूर्णविराम. आणि पूर्णविरामाचं उदाहरण बघा, दूध बेचना ज्ञानसिंह का धंदा नहीं था. वाक्य कंप्लीट झालं आहे म्हणून पूर्णविराम दिला आहे. अल्पविराम, अरे हाँ देखो उमा से कह देना जरा करीने से आए, म्हणजेच उमा से कह देना जरा करीने से आए हे पूर्ण वाक्य आहे, पण अरे हा नंतर आपण थोडासा गॅप घेतला आहे म्हणून तिथे आला अल्पविराम, आणि देखो नंतर पण जरासा गॅप घेतला आहे म्हणून तिथे पण आला अल्पविराम. म्हणजे थोडासा आपण जेव्हा गॅप घेतो त्यावेळी तिथे अल्पविराम वापरला जातो दोन शब्दांच्या मध्ये. नंतर बघूया अर्धविराम. अर्धविराम हे दोन वाक्यांच्या मध्ये वापरला जातो. हिंदी साहित्य के विकास उन्नति में डायरी का भी योगदान है.
हिंदी साहित्य के विकास हे एक वाक्य झालं आणि उन्नति में डायरी का भी योगदान है. इथे आपण थोडासा मध्ये गॅप घेतो दोन वाक्यांच्या मध्ये, तेव्हा तिथे अर्धविराम वापरला जातो. प्रश्नसूचक चिन्ह तर तुम्हाला माहिती आहे, जेव्हा एखादा प्रश्न आपण बोलतो त्यावेळी तो लिहिताना त्याच्या शेवटी आपण प्रश्नचिन्ह देतो. यह गाय क्या आप लोगों की है, इथे काय येणार? प्रश्नचिन्ह. नंतर दिलं योजक चिन्ह म्हणजे एक छोटीशी डॅश. योजक चिन्ह कधी वापरतात? हे बघा, योजक चिन्ह इथे दिलंय. खुद पढ़े लिखे है, सभा सोसाइटियों में भी में जाते हैं. पढ़े लिखे हे जरा रायमिंग वर्डसारखे शब्द एकत्र आले आहेत ना, मग पढ़े लिखे हा शब्दाच्या मध्ये डॅश येणार आणि सभा सोसायटीच्या मध्ये पण डॅश येणार, त्याला योजक चिन्ह असं म्हणतात. पुढे विस्मयसूचक चिन्ह, जाने दे बेटी जी छोटा मत कर, हे जे उद्गार आहेत आपल्या तोंडातनं जेव्हा उत्कटपणे येतात त्यावेळी आपण उद्गार चिन्ह वापरतो. पुढे इकहरा उदाहरण चिन्ह, एकहरा उदाहरण चिन्ह वापरतो कधी? जर एखादं आपल्याला वाक्यामधलं एखादं जे वैशिष्ट्यपूर्ण शब्द जेव्हा आपल्याला नोंद करायचा असतो, विशेष शब्द, त्यावेळी आपण एकहरा उदाहरण चिन्ह वापरतो. आता इथे काय म्हटलंय बघा, सूर्यकांत त्रिपाठी निराला मुक्त छंद के प्रवर्तक थे. आता निराला हे त्यांच्याबद्दल जास्त माहिती देते ना, म्हणून निराला हे कशामध्ये येणार? तर इकहरा उदाहरण चिन्हामध्ये. दोहरा उदाहरण चिन्ह आपण कधी वापरतो? जेव्हा एखाद्या व्यक्ती बोलतोय तर ते त्याचे उद्गार आपल्याला सांगायचे असतील तर आपण दोहरा उद्गारण चिन्ह वापरतो. मैं पहले ही पूछ लेता, भोग क्या क्या लगेगा. आता हे कोणतरी बोललेलं आहे, मग इथे आधी पहिला येणार तुमचा अर्धविराम, सॉरी अल्पविराम येणार. अल्पविराम नंतर मग जे बोललेलं वाक्य आहे ते तुमचं दोहरा उदाहरण चिन्हामध्ये येणार आणि दोहरा उदाहरण चिन्ह कंप्लीट करायच्या अगोदर तुम्हाला पूर्णविराम द्यायचं आहे, एवढं विसरू नका. काही काही मुलं नंतर पूर्णविराम देतात. ज्यावेळी दोहरा उदाहरण चिन्ह तुमचं कंप्लीट होईल त्याच्या अगोदर तुम्हाला इथे पूर्णविराम द्यायचा असतो. पुढचं आहे विवरण चिन्ह. विवरण के लिए नीचे देखिए. आता तुम्हाला काहीतरी पुढे अजून स्पष्ट करायचं आहे, एखादी यादी पुढे द्यायची आहे तर तिथे विवरण चिन्ह वापरलं जातं. कोष्टक, कोष्टक चिन्ह, मनु हसते हुए, म्हणजे आता ते एखादं तुम्हाला नाटक वगैरे असतं बघा, नाटक वगैरे लिहिलं त्याच्यामध्ये कोष्टकमध्ये लिहिलेलं असतं ना, म्हणजे काय करायचं आहे पुढे, ते हसायचं आहे किंवा अजून कुठला अभिनय करायचा आहे, जे आपण कंसात वापरतो त्याला कोष्टक चिन्ह असे म्हणतात. मैं तो लड्डू का डिब्बा देखा भी नहीं. पुढे आहे लाघव चिन्ह. लाघव चिन्ह म्हणजे एखादं मोठं वाक्य तुम्हाला थोडक्यात जर स्पष्ट करायचं असेल तर आपण लाघव चिन्ह वापरतो. जसं की तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये वाक्य असतं कृ प्रू उ, म्हणजे कृपया पृष्ठ उलटिये, म्हणजे तुम्ही पान पलटा हे सांगण्यासाठी कृ पु आणि उ आणि प्रत्येका ठिकाणी लाघव चिन्ह दिलेलं असतं.
या संदर्भात एक्झामला आलेला एक प्रश्न बघूया. एक गुणासाठी हा दहावीच्या आठवी, नववी, दहावीपासून तुम्हाला विचारला जातो. तर निम्नलिखित वाक्यों में यथास्थान उचित विराम चिन्हों का प्रयोग करके वाक्य फिर से लिखिए. तुम्हाला ह्यामध्ये पर्याय नसतो, एकच वाक्य दिलेलं असतं आणि तेच तुम्हाला व्यवस्थित लिहिलात तरच तुम्हाला एक मार्क मिळणार. त्यामुळे विवरण चिन्ह कशी वापरायची, त्याचा विरामचिन्ह कशी वापरायची त्याचा अगदी व्यवस्थित अभ्यास करा. आता ओ हे आपले आलेले तोंडातनं पटकन आलेले शब्द आहेत ना, मग त्याच्यानंतर येणार तुमचं उद्गार चिन्ह. ऑलरेडी तुम्हाला इथे पूर्णविराम दिला आहे, म्हणजे जास्तीत जास्त दोन चिन्ह तुम्हाला वापरायची असतात. एक म्हणजे अर्धा मार्क एका चिन्हाला असतो आणि अर्धा मार्क दुसऱ्या चिन्हाला असतं. ओ कमबख्त ने कितनी बेदर्दी से पीटा, हे कोणीतरी बोललेलं वाक्य आहे, म्हणजेच हे डबल उदाहरण चिन्हामध्ये येणार, दोहरा उदाहरण चिन्ह. अशा प्रकारे आपण विरामचिन्ह वापरू शकतो. आता आपला विरामचिन्ह हाही भाषा अभ्यासमधला, हिंदी भाषा अभ्यासमधला टॉपिक संपला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, कमेंट करा आणि रिव्हिजन मात्र करतच राहा. धन्यवाद.